महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखा रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी खास होळी सणानिमित्त होळी करा लहान पोळी करा दान हा उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाचे उद्घाटन खास पुणे येथील महाराष्ट्र अनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद देशमुख यांनी एकवीस मार्च रोजी फडकुले सभागृहात केले. भारतात दरवर्षी होळीला कमीत कमी अठ्ठावीस हजार क्विंटल लाकडे जाळली जातात. सदर लाकडांची किंमत कोट्यवधींच्या घरात असते. यामुळे आपली राष्ट्रीय संपत्ती आणि ऊर्जा साधने खूप मोठ्या प्रमाणात वाया जातात. इतकेच नव्हे तर त्यामुळे खूप मोठे वायू प्रदूषणही होते, ज्यामुळे आपल्याला दमा, खोकला, फुफ्फुस व श्वसन संस्थेचे आजार, कॅन्सरसारखे गंभीर आजार होतात. म्हणून आपण ही होळी अगदी छोटीशी आणि सुकी लाकडे व झाडांचा वाळलेला पालापाचोळा वापरून केली पाहिजे. भारतात हजारो लाखो लोक गरिबीमुळे उपाशीपोटी जगत असताना या होळीत आपण पुरणपोळी नैवेद्य म्हणून जाळून खाक करण्यापेक्षा गरिबांना दान करणे जास्त हितकारक आहे, असे मिलिंद देशमुख यांनी सांगितले. सोलापूर शहरात एकूण तीन ठिकाणी पोळी संकलन केंद्रे आयोजित करण्यात आली आहेत. सदर केंद्रात लोकांनी पुरणपोळी दान करावी. होळी करा लहान पोळी करा दान या उपक्रमांतर्गत आपण पर्यावरणपूरक वर्तन करून समाजहितकारक कार्य करूयात, असे मत शहर शाखा कार्याध्यक्षा डॉक्टर अस्मिता बालगावकर यांनी व्यक्त केले. सदर उद्घाटनासाठी सोलापूर शहर शाखेचे अध्यक्ष शंकर खळसोडे, कार्याध्यक्ष डॉक्टर अस्मिता बालगावकर, प्रधान सचिव ब्रह्मानंद धडके, केदारीनाथ सुरवसे, डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे, जिल्हा शाखा अध्यक्ष V D Gaikwad, R D Gaikwad, जिल्हा शाखा कार्याध्यक्ष उषा शहा, मधुरा सलवारू, संजीवनी देशपांडे, सुनीता गायकवाड, प्रकाश कनकी, विजय जाधव, मिलिंद गायकवाड, डॉक्टर निलेश गुरव, धनाजी राऊत, अरुण गायकवाड आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे नाका केंद्रप्रमुख लालनाथ चव्हाण, संपर्क सत्याऐंशी सदुसष्ट एकोणीस पंच्याण्णव पन्नास. डफरीन चौक केंद्रप्रमुख शकुंतला सूर्यवंशी, पंच्याहत्तर आठशे ऐंशी अठ्ठेचाळीस आठशे तीन. विजापूर रोड इंदिरानगर केंद्रप्रमुख शंकर खळसोडे, नव्वद अठ्ठावीस पन्नास चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी. अधिक माहितीसाठी व पुरणपोळी देण्यासाठी वरील केंद्रप्रमुखांना संपर्क करावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.